Good morning मित्रांनो. तर मित्रांनो, कृष्णाच्या गमती जमती या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि इथं तुम्हाला हसवण्यासाठी सज्ज आहे वाघमारे फॅमिली. आणि आजचा गेम आहे, खूप दिवसातनं गेम घेतोय मित्रांनो, तर आजचा गेम तुम्ही आवर्जून बघा, कारण इथं आज आहे तुम्हाला सांगतो ताई आणि पुन्हा तुम्हाला सांगतो प्रियंका सुद्धा आलेली, इकडं पूजा आहे आणि इकडं आई पण आहे. आणि इथं तुमच्यासाठी अं, ह्यांच्यासाठी मी बॉल आणलेले आहेत, ही बघितले असे सहा बॉल आहेत. तर तुम्ही म्हणता ही भानगड काय आहे या सहा बॉलची, तर ही सहा बॉल मी तुम्हाला सांगतो ह्या टेबलवरती एक अशा रेषा दोन मारून घेतलेल्या आहेत. ही बघा गेमचं स्वरूप सांगतो, ही गेमची रेष आहे, ही दोन रेष. तर मी इकडून बॉल टाकणार आहे. ही बघा असा बॉल टाकल्यानंतर असं धरायचं, ह्यामध्ये ह्यामध्ये धरल्यानंतर इथं सागर चेक केलं जाईल, तर रेषेव गेलं तर ती आउट आणि मधामध धरला तर तो बॉल बॉल जिंकलेला आहे. तर जी जास्त बॉल घेईन सहा बॉल पैकी तीनच राऊंड आहेत, एक दोन तीन तिघांनाच आहे फक्त. तर त्यांच्यासाठी आपण ठेवलेलं आहे बक्षीस म्हणून पाच कॅडबरी. जो जेवढं बॉल घेईल त्यांना तेवढ्या कॅडबरी. तर बारकी लेकरत आहे, पूजाचा कृष्णा, इकडं ताईची राधू, इकडं ओम ह्यासाठी दुर्गा आणि पिवडे आईसाठी. तर कोण काय काय घेतोय, कोण आता कॅडबरी कोणाला मिळून देतोय, कोणाला हात धरायची वेळ येते बघूया आपण. तर जास्त उशीर न लावता गेमला पहिल्यांदा स्टार्ट करतोय. सर्वांनी लास्ट पर्यंत गेम बघा, कशी मजा येते, कशी धमाल येते, प्रियंका किती बॉल घेते का ताई जास्त चला कोण असली चाल कोण टाकतंय ती आपण बघूया. तर चला जास्त उशीर न लावता गेमला स्टार्ट करत आहे. पहिल्यांदा मी चान्स देतोय ताईलाच. हा चला चला धर ताई गलास. इकडे बघ मी बॉल टाकणार आहे, असा बॉल टाकला मी कधी टाकू शकतो. इथे इथे इथेच इथेच उभा राहा. ए हा इथंच. तर हे बघा मी बॉल टाकतोय, ताईनी धरायचा बॉल गपकन हे जाऊ, पण रेशो जाऊन द्यायच ना. रेशो गलास गेला चेक केला जाईल. ताई गलास धरला हलवायचं नाही, आम्ही चेक केला जाईल. हा किती बॉल घेते त्यावरती तिला कॅडबरी भेटणार आहे. तर चला तर गेमला स्टार्ट करत आहे. इकडे बक्षीस पण आहे. समध्यांची आतुरता लागली असं कोण किती बॉल कोण किती कशी चलाकी मारते ती. तर बघा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी कृष्णाच्या गमती जमती या चॅनेलवर तुम्हाला कंटिन्यू राहायला लागेल. तर स्टार्ट करतो. इकडे बघा पहिला बॉल सोडतोय ताई. ताई तुम्हाला सांगतो डोळ्यात ए थांब थांब, ताई डोळ्यामध्ये तेल टाकून बॉलची वाट बघत आहे आणि बॅटमॅन तुम्हाला सांगतो बॉलर तयार आहे आणि मी टाकत आहे.
हे असं नाही, असं नाही इकडं.
ताई जिंकते का बघा. पहिला बॉल, ए ए हात हात वर कर, हात वर कर सर, स्विंग. इथं इथं दाखव, इथं दाखव. पहिला बॉल घे, घे तुझ्याकडे. पहिला बॉल ताईने धरलेला आहे. आता मला जरा थोडं असली चाल वापरायला लागेल. चला दुसरा दुसरा दुसरा. हो सोल्ला सोल्ला सोल्ला. पूजा इकडे या, इकडं. सोल्ला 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 सोल्ला. कुठनं सोडतोय बघा मित्र. हा, रेशो फेल गेला, फेल गेला. काढ काढ. रेशो गेलेला आहे बॉल म्हणून ताईने एक तर बॉल ताईने जिंकलेला. आता तिसरा नंबरचा बॉल मी सोडतोय, जास्त उशीर न लावता सोडतोय सोडतोय सोडतोय. सोडला बघ कुठनं सोडतोय.
हा ओके ओके ओके. हा हा काढ काढ काढ, चल लवकर लवकर. तर ताईंनी दोन बॉल जिंकलेले आहेत आणि एक बॉल हरलेली. आता राहिलेले आहेत आपल्याकडे तीन बॉल. चला, तर ही आहे चार नंबरचा बॉल. ए अहो सोडतोय सोडतोय, बघा बघा बघा, समध्यांची नजर कुणीकडे बघा, कुणीकडे सोड. फेल गेलेली, तिथं ठेव बॉल. आता राहिलेले आहेत आपल्याकडे दोन बॉल. बघूया आता. आता तुम्हाला सांगतो कसं ताई काय करते. एक दोन दोन साडे माडे तीन, तिसराही बॉल गेलेला आहे. मी तर तुम्हाला सांगतो, तुम्हाला पहिल्यांदाच मी काय म्हणलं, मी गंडवणार आहे, गंडवणार. तळ्यात मळ्यात कसं असतं या तळ्यात म्हणून मळ्यात घ्यायचं असं आहे. मग बघा ही बघा लास्टचा बॉल आहे, समजायची नजर आहे. ताईने बॉल दोन जिंकलेले, एक दोन तीन साडे माडे पावणे तीन चार पाच सहा नऊ आठ नऊ दहा. हा तर इथं मित्रांनो ताईने सहा चेंडू पैकी तीन चेंडू मधोमध असं जिंकलेलं आहे आणि चौथा चेंडू सुद्धा भेटला असता पण रेषेवरती गेल्यामुळं भेटू शकला.
राधिकाला कॅडबरी पक्की.
तीन चेंडू जिंकले, तीन चेंडू हारले. तर ओके, चला ताईसाठी टाळ्या वाजवा. हा हा तर बघूया आता ताईच्या. तर तुम्हाला सांगतो इकडं, चला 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 घ्या.
आता कोण?
हा तर इकडं बघा, आता पूजा येते या. हा चल पूजा पूजा चल. तर ताईने तीन चेंडू जिंकल्यानंतर पूजा काय करते ह्यांच्याकडे सर्वांचं लक्ष.
अयो, काय होतंय काय माहित.
बघूया पूजा किती चालाक आहे. इथं तर ह्यांची सगळी हुशारकी चलती. नवऱ्यांपाशी नुसतं बडा बडा करतात ना, हे आणि ती आणि असं झालं. इथं बघा की कसं डोकं वापरतंय. हा प्रियंका, नाहीतर तुला माहित आहे कुठं आहे आपण.
ओके, चालतंय. हा चला, बॉल टाका.
हा काय, हा चल. तर आता राऊंड आहे दुसरा आणि दुसरा राऊंडला आहे आपली युट्यूबर पांडुरंग वाघमारेची वाईफ, तुम्हाला सांगतो पूजा वाघमारे.
अयो,
तर पूजा काय दिवा लावते बघूया. तर पूजाची स्टार्ट करतोय आता. बघा पहिला बॉल आहे इकडे बघा, पूजा पहिला एक दोन साडे माडे पावणे तीन. हा पहिला तर गेलाय, तिथं ठेवू. पहिला तर पहिल्यांदा तर हरलेली. दुसरा दुसरा एक दोन साडे माडे तीन.
अयो, गेला.
हा दुसरा पण गेलेला रेषा पडल्यामुळं. इकडे बघा दोन तर बॉल पूजा हरलेली, तिसरा बॉल आहे प्रियंकाची धाकधूक वाढलेली. मित्रांनो जेव्हा जीव नाही काय होतंय काय माहित. हा तिसरा बॉल प्रियंक धरला होता पूजाने मित्रांनो, पण इथं रेशो गेला गेला रेशो गेला की वाईट बॉल आहे, अंपायर म्हणतो
बसला होता चांगला जावं.
थांब थांब थांब, ती घे आपल्याला.
वाईट. चला ही घ्या. आणि खाली राहिलेले तीन बॉल बघूया आता पूजा काय करते या तीन बॉल मध्ये. चला एक दोन साडे माडे पावणे तीन.
ओके.
धरलाय का दाखव बघ.
धरलाय धरलाय, हाय हाय हाय, धरलाय.
हा बर ठीक आहे. तर पूजाने एक बॉल जिंकलेली आता शिक आणि खाली राहिलेले आहे एकच बॉल. आता तुम्हाला दाखव, नाही दोन बॉल राहिले. तर दोन बॉल मध्ये काय करते समध्यांची.
आणि आव परत घ्या की आणखीन एकदा.
हा हे नाही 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 एकदा नसतं लास्ट आहे तसला लाटाळपणा नाही माझ्याकडे चालायचा.
का हो असं नाही?
एक दोन साडे मार ए ही तर असली डोकं वापरायचंय फसवण्यासाठी मित्रांनो.
अयो,
तर ही पण बॉल हरलेली. राहिलेला आहे पूजा वाघमाऱ्याचा फक्त आता एक बॉल आणि सर्वांची नजर असेल ह्या बॉलवरती. काय करते लास्टचा बॉल धरते नाही. ताईनी तीन बॉल जिंकलेली, तीन हरलेली.
थांब बाबा, पळत नाही.
पूजाने एक बॉल जिंकलेला आणि त्यातनं चार हरलेली. लास्टचा सहावा बॉल बघूया आपण. इकडे बघा, बघितलं का? ही असलं डोकं आहे. तर इकडे बघा, तर पूजा फायनली पाच बॉल हरलेली आहे आणि त्यामध्ये एक फक्त बॉल जिंकलेली आहे. तर चला राऊंड येतोय तिसरा आणि तिसऱ्या राऊंड मध्ये आहे आपली प्रियंका वाघमारे, रडकुंडी आणि काय म्हणते त्याला चिडकी आणि काय काय अजून.
एक पण नाही येणार. येऊन आता नाही कशी करायचंय.
हा हा तर ती पोरगी घ्या तिकडे स्वाधीन करायची तिच्या. आणि सर्वांचं लक्ष लागलं आहे की प्रियंका आता किती बॉल जिंकली, पूजा तरी एक बॉल जिंकली. म्हणजे ताई ह्यापेक्षा चलाग एवढं तर कळलं ना तुम्हाला, पण चलागी असली कुठं दाखवायची ती तिथं दाखवा, कुठं नाही, नाहीतर डायरेक्ट माहेरी असतंय. <laughs> तर चला प्रियंका वाघमारेकडे तिसरा राऊंड तर स्टार्ट करतोय मी.
ताई पडलं ध्यान ठेव.
ए घे बॉल, इकडे बघ, चिडकापणा करायचं नाही.
पोटात कस तरी थांबा की.
हा चल एक, हा चला एक एक दोन, ए कृष्णा मागे सर, एक दोन साडे माडे तीन.
अयो गेला.
पहिला तर बॉल गेलाय रे.
बरं असू दे.
काय तुझी सून आहे गाय ती, फक्त या पट्ट्यांनी सांभाळाव, कोणाचं काम नाही. चला दुसरा बॉल आहे, एक दोन, बघा बघा लक्ष द्या, का काहीच बॉल येत नाही तिच्या वाटण्याला, काय माहित कुठे.
अडवला अडवला अडवलाय.
थांब हा थांब नीट बघ कुठे रे. हा एक बॉल जिंकलेली, म्हणजे पूजेच्या लेवलला तरी आली. हे बघा एक बॉल कसा तरी झाले आणि हात तिचा लाट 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 कापत होता. हा हा चला आता राहिलेला आहे चार बॉल. प्रियंका म्हणजे पूजा बरोबर आहे म्हणायचं. हे आहे तिसरा बॉल.
प्रियंका ताई लागतंय.
जास्त उशीर न लावतो मित्रांनो, तुमचा जास्त मी उशीर न घेता ही बॉल सोडतो. एक दोन साडे माडे तीन.
रेशम जाळ माघारी.
दोन नंबरचा बॉल धर रे, तसं धरायचं नाही बाई, असं टाकायचं.
मी नाही धरला,
हा दोन बॉल घेतले तर दोन बॉल दाखव तिथं.
मी नाही धरला, ते मनानेच उभा राहिला.
हा काढ काढ, दोन बॉल घेतले तर आता इकडे बघा राहिले आहेत प्रियंकाचे तीन बॉल खाली. तर बघूया आपण असली चाल वापरून. ए त्या टाक नको, इकडे बघा.
माझं पाहिलं
तर ही बघा एक दोन साडे माडे पावणे तीन. हा गेलेला आहे राऊंड गेलेला आहे, हरलेले रेशो बॉल धरलाय. खाली राहिलेले आहेत फक्त दोन बॉल आणि दोन बॉलवरती सर्वांचं लक्ष असेल तर बघूया आता. एक दोन साडे माडे पावणे तीन. ए हात वर कर, हात वर कर, असा करायचा ताडे असा आणि असा गापकन धरायचा. तसं कसं धरते? हा कुत्रा अडवलं. हा इकडे बघ, एक दोन साडे माडे. बघ तुझी सून किती हुशार आहे.
आयो गेला.
बघितलं किती हुशार आहे. हा नुसतं नवरा पदर खाऊन येतील म्हणते मला कशाला माहेरी सोडून आला. हा धर चल, एक दोन साडे आणि लास्टचा बॉल राहिलेला मित्रांनो. इथं गेम संपत आहे, प्रियंकाचा लाटकन हात उरलेला आहे.
इकडे बघा, आता लास्ट बॉल आहे आणि आज तुम्हाला सांगतो हा राऊंड तिसरा आणि लास्टच आहे. बघूया बघा आता कॅडबरी कोणाच्या वाटणीला किती जाते. प्रियंकाने दोन बॉल, ताईने तीन बॉल आणि प्रियंकाने पूजाने एक बॉल. आता ही लास्टचा बॉल गेलेला आहे गेलेला आहे. तर राऊंड असा झालेला आहे मित्रांनो. आता कॅडबरीचे मानकरी कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो. इकडे या, चला चला.
चल तिकडे चल.
हा, तर राऊंड घेतल्याप्रमाणे तुम्हाला सांगतो तीन बॉल ताई हरले आहे आणि तीन बॉल जिंकलेले आहे.
द्या.
तर ताईच्या वाटणीला तुम्हाला सांगतो, अय, ह्यातल्या कॅडबरी काय केलं?
हा, दुर्गाच्या हातात आहे, दुर्गाच्या हातात.
अयो मित्रांनो, ताई तुझ्या वाटणीची कॅडबरी दोन ओख्यांनी खाल्ल्या.
मीच दिली, मीच दिली, मीच दिली तिला.
तर ताईच्या वाटणीच्या तीन कॅडबरी होत्या, तर त्यातनं दोन गेल्या, तो दिले ना?
एकच दिली मी, दोन नाही दिल्या.
होय काय?
हा,
मग कुणी घेतली?
कुणी पळवली एक?
ती नाही मला माहिती.
बरं तर असू द्या कुणी का, ताईच्या वाटणीच्या तुम्हाला सांगतो कॅडबरी होत्या तीन, तीन बॉल जिंकल्यामुळं दो दोन कुणीतरी घेतल्या आणि ही एक तिसरी.
दोन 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 पाहिजेत.
बरं असू दे, ही धर तर,
तीन जिंकल्यात ना, दोन पाहिजे. राधिका किती पाहिजेत?
ही ही धर तर.
अजून एक, अजून एक.
हा थांब, हा ही बघ, थांब एक मिनिट. ही कुणी घेतली का अजून कॅडबरी?
काय माहित नाही मला.
मा माझी राधिका आहे ना?
बरं ठीक आहे, ही असू दे.
हा, माझी राधिका आहे.
हा ही दो थांब, ही दोन बघा, दोन कॅडबरी तिकडे गेलेल्या आहेत.
अहो द्या की.
हा, मला
ताईने बो दोन बॉल जिंकलेले, पूजाने जिंकलेला आहे एक बॉल आणि पाच बॉल हरली, एक बॉल जिंकला तर तिची एक कॅडबरी तिच्या स्वाधीन करीत आहे.
मग एक
ताईने तीन बॉल हरली आणि तीन बॉल जिंकली, तीन कॅडबरी. पूजा पाच बॉल हरली, एक बॉल जिंकली, एक कॅडबरी. प्रियंका तुम्हाला सांगतो चार बॉल हरली आणि दोन बॉल जिंकलेली, त्यासाठी तिच्या वाटणीची पण कॅडबरी कोणतरी घेतली मित्रांनो.
माझा हातात थरथर कापत होता.
मी समध्या आणल्या होत्या, तर ही तुझी कॅडबरी धर. तर अशा प्रकारे मित्रांनो आजचा गेम कसा वाटला नक्कीच तुम्हाला आवडला असेल. जास्त तुमचा उशीर न घेता मी इथं गेमला स्टॉप करतोय. नवीन गेमसाठी उद्याच्याला तुम्ही तयार राहा.
दादू
दोघात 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 घे.
ए, चला समजा हाय हाय, काय अवसान आहे त्यात.
बाय Bye bye.